दिवसभरातल्या राजकीय आणि महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा या बुलेटिनमध्ये आपण घेणार आहोत. या बातम्यांमागची Inside Story आपल्याला जाणून घ्यायची आहे. पहिली Inside Story आहे ती म्हणजे मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला नेमकं काय मिळालं, यावरून राज्यामध्ये मोठं राजकारण रंगलेलं आहे. विशेष करून शिंदे आणि अजित पवार गटासोबत दुजाभाव करण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. या घडामोडींसंदर्भातली Inside Story आपल्याला पाहायची आहे. दुसरी Inside Story आहे ती म्हणजे राज्यात सुरू असलेल्या घरवापसीच्या घमासानाची. विजय वडेट्टीवारांनी सत्ता पक्षातले चाळीस आमदार घरवापसी करण्याचा दावा करत खळबळ उडवून दिली आहे. तर अमोल मिटकरींनी वडेट्टीवारच भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा करत बॉम्ब टाकलाय आणि याबाबतची सुद्धा Inside Story आपल्याला पाहायची आहे. आणि तिसरी मोठी बातमी आहे नीट परीक्षेसंदर्भातली. नीट परीक्षेमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. देशभरातल्या विद्यार्थ्यांमध्ये यामुळे संतापाचं वातावरण आहे. अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. तर नीट परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी ही जोर धरू लागली आहे. या संदर्भातला सुद्धा एक खास रिपोर्ट आपल्याला पाहायचा आहे.
Zee चोवीस तास.